हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. हा जो व्हिडिओ आहे तो सोमवारचा आहे आणि संपूर्ण व्हिडिओ जो आहे तो मला दोन दिवसाचा मिळून असा येणार आहे. तर सकाळी सकाळी स्वयंपाक वगैरे करून घेतला, या दोघांची टिफिन वगैरे बनवून दिले, घरातले कामं आवरली आणि त्यानंतर या ठिकाणी मी चिप्स बनवायला घेतलेले आहेत. तर हे जे चिप्स आहेत ते पाच किलो बटाट्याचे मी बनवणार आहे, कारण मी गेल्या वर्षी कुठल्याही प्रकारचं वाळवणीचं पदार्थ बनवला नव्हता आणि पिलूला खूप जास्त चिप्स आवडतात. तर म्हटलं चला सुरुवात करूया. आणि तब्येत बरी नसल्यामुळं मग यांचं म्हणणं होतं की तू काहीच बनवू नको, परंतु मग पिलूसाठी मला हे सर्व काही करावं लागणार होतं. तर या ठिकाणी छान असे चिप्स मी तयार करून घेतलेले आहेत. पाच दहा मिनिट मी व्यवस्थित ते चिप्स उकळून घेतले आणि त्यानंतर पिलू आणि मी आम्ही दोघंजणं घरामध्येच हे एका कॉटनच्या साडीवरती पसरून घेत होतो. तर पिलूनी खूप जास्त मला मदत केली, कारण त्याला जास्त आवडतात म्हणूनच तो मदत करत होता, नाहीतर बाकी कामामध्ये जास्त एवढा मन लावून तो काम करत नाही. परंतु या ठिकाणी खूप छान अशी मदत करत होता आणि साधारणतः दोन तास आम्हाला हे चिप्स टाकायला गेले आणि छान असे चिप्स मी टाकून घेतलेले आहेत आणि फुल फॅन करून ठेवलेला आहे. थोडेसे उरलेले होते तर जाळीमध्ये टाकले.
हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आता संध्याकाळचे पाच वाजलेत आणि आम्ही थोडंसं बाहेर चाललेलो आहोत. दिवसभर पिलूने देखील आज कामामध्ये खूप सारी मदत केलेली आहे.
काल मी पाच वाजता बाहेर जाताना थोडासा व्हिडिओ शूट केलेला, त्यानंतर काय व्हिडिओ वगैरे शूट केला नाही, कारणही तसंच होतं, खूप जास्त गर्दी होती आणि महिला दिनानिमित्त सोनी गिफ्ट्समध्ये सध्या ऑफर चालू आहेत, त्या ठिकाणीच मी गेली होती. म्हणजे आम्ही तिघंजण गेलो होतो. तर तिथं गेल्यानंतर असा गोंधळ झाला, तर खूप जास्त गर्दी होती आणि मोठी लाईन असल्यामुळं मग पिलू आणि हे घरी आले, कारण पिलूचा क्लास होता सात वाजता. तर हे मला काय बोलले की तू तुझी खरेदी कर आणि त्यानंतर मला बोलव, परंतु मग मला जास्त टेन्शन आलं, एकटीच होते ना. तर मग हे पिलूला सोडवायला आले, त्यानंतर मी यांना कॉल केला की या तुम्ही, आता माझा नंबर येईलच. तर माझा साधारणतः पावणे सातच्या आसपास नंबर आला, म्हणजे आतमध्ये एंट्री भेटली मला. जास्त लाईन होती आणि त्या म्हणजे आमच्या नंतर तर खूप जास्त गर्दी झाली होती. आम्ही घरून पाचला गेलो तर साडेपाच पावणे सहापर्यंत तिथं गेलो. थांबावं की रिटर्न यावं अशी परिस्थिती होती. यांना मी म्हणत होते आपण उद्या वगैरे जाऊया, पण मंगळवारी नेमकं ते सोनी गिफ्ट्स बंद असतं, वर्षाचे बाराही महिने ते मंगळवारी बंदच असतं. आणि घ्यायचा होता मिक्सर आणि मग बारीक सारीक छोट्या मोठ्या गोष्टी देखील मी घेतलेल्या आहेत, त्या देखील मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि गावाकडून आल्यानंतर मी म्हणजे व्हिडिओ शूट केलेलाच नाही, कारण मला इथं दोन जर आले होते खूप जास्त मोठे मोठे आणि जखमा झाल्यासारखं झालं होतं, त्याच्यामुळे ते व्यवस्थित दिसतही नव्हतं आणि बोलताना हा जॉईंटवरचा जो जर आहे तो तुटत होता, त्याच्यामुळे त्याच्यातून ब्लड देखील येत होतं.
आता उन्हाळ्याला सुरुवात झाली, त्याच्यामुळे गरमी देखील बऱ्यापैकी आहे. आणि या इथं माझं म्हणजे सकाळचा स्वयंपाक झालेला होता, तर इथं दूध गरम करण्यासाठी ठेवलं आहे. आणि या इथं मी छान अशी पनीरची भाजी बनवली, बटर पनीर. तर मी जे काही काल चिप्स बनवलेले होते तुम्ही पाहू शकता, एकदम छान असे पांढरे शुभ्र झालेत. आणि काल तर मी आतमध्येच सुकवलेत आणि आज मी उन्हामध्ये ठेवलेले आहेत. तर जे काही थोडेफार ओलसरपणा आहे त्याच्यामधला तो निघून जाईल. आणि आज मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे की जे काही मी रात्री घेऊन आले, शॉपिंग केलेली आहे, तेच मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर आम्हाला यायला बऱ्यापैकी लेट झालेलं, त्याच्यामुळं मग मी व्हिडिओ वगैरे काही शूट केलेला नाही. आणि जे काही आणलंय ते सगळं पिल्लूनी खोलून ठेवलंय, कारण पिल्लू एकटा होता घरी आणि त्याच्यामुळं मग जे काही साहित्य आणलंय, माझ्यासाठी काय आणलंय, पप्पासाठी काय आणलंय, तुझ्यासाठी काय आणलंय, असं करून करून त्यांनी सगळ्या गोष्टी म्हणजे खोलून ठेवलेल्या आहेत. तर ही जी बॅग आहे ती घेतलेली आहे, खूप छान अशी आहे आणि क्वालिटी एकदम भारी त्याची. आणि बरेच दिवसाची आम्हाला बॅग घ्यायची होती, कारण आमच्याकडं एक मोठी बॅग म्हणजे ट्रॉलीची जी बॅग आहे ती आहे, त्यापेक्षा छोटी आहे आणि मीडियम साईजची बॅग आमची खराब झालेली, तीही बरेच दिवसापूर्वी खराब झाली, परंतु आम्ही काही घेतलेली नव्हती. तर ही बॅग आम्ही घेतलेली आहे आणि ह्या बॅगची प्राईज आहे सतराशे पाच रुपये आणि याच्यावरती फिफ्टी पर्सेंटेज डिस्काउंट होता. त्याचबरोबर माझं महत्त्वाचं काम होतं ते म्हणजे हा झाडू. हा झाडू, या झाडूवरती देखील फिफ्टी पर्सेंटेज ऑफ होतं. म्हणजे बॅग, झाडू काही वस्तूंवरती फिफ्टी पर्सेंटेज आहे, तर काही वस्तूंवरती थर्टी पर्सेंटेज असं आहे. म्हणजे प्रत्येक वस्तूवरती त्यांची टक्केवारी ठरलेली आहे. त्यानंतर ही आहे पिल्लूसाठी घेतलेली बॅग. आता नवीन वर्षात नवीन बॅग पाहिजे त्याला. गेल्या वर्षी आम्ही तिथूनच घेतलेली, खूप छान अशी होती. आणि ही जी बॅग आहे ती आठशे पंच्याऐंशी रुपयाची आहे आणि त्याच्यावरती देखील फिफ्टी पर्सेंटेज डिस्काउंट होता. यांच्यासाठी देखील एक बॅग घेतलेली, म्हणजे सॅक आहेत. तर यांची जी सॅक आहे रेग्युलर वापरायची ती देखील खराब झाली होती, त्याच्यामुळे मग यांच्यासाठी देखील घेतलेली आहे. आणि हिची प्राईज आहे सोळाशे साठ रुपये. त्याच्यावरती डिस्काउंट करून ह्याच्यावरती पन्नास टक्केच होता आणि खूप छान आहे. यांची खूप मस्त आहे पिल्लूपेक्षा, परंतु पिल्लूला ब्लू कलर आवडतो त्याच्यामुळे मग मी ही घेतली, यांच्यासाठी हे घेतली. त्यानंतर हे आहे गॅस टाकीचं स्टँड. बाथरूममध्ये जे गिझरची गॅस टाकी आहे ना, तिथं म्हणजे स्टीलवाले होते, परंतु मग तिथं जास्त खराब होते, गंजचं पकडतंय हे, चाकं वगैरे आहेत तिथं. तर हे प्लॅस्टिकवालं हे खूप छान असं प्लॅस्टिक आहे, त्याच्यामुळं मग मी हे घेतलेलं आहे. याच्यावरती देखील फिफ्टी पर्सेंटेजच ऑफ होतं.
आणि बारीक सारीक काही गोष्टी घेतलेल्या आहेत मी. हे टूथपिक किंवा हे चमच्यांचं स्टँड आणि ह्या ज्या क्लिप आहेत त्या माझ्याकडं होत्या डीमार्टमधून आणलेल्या, परंतु थोड्याफार खराब झाल्या, त्याच्यामुळं मग मी घेतल्या. हे सोपचं स्टँड, त्याचबरोबर ही एक यांच्यासाठी घेतलेली आहे मिल्टनची पाणी बॉटल एक लिटरची. तर दोन वर्षापूर्वी मी पिल्लू आणि यांच्यासाठी घेतलेल्या होत्या, त्या होत्या रॉक्स कंपनीच्या. ती देखील छान आहे, परंतु यांच्याकडून स्कूलमध्ये पडली, त्याच्यामुळं मग ती गळते आणि सॅकमध्ये पाणी वगैरे सांडतं. तर मिल्टनमध्ये दोन लिटरची नव्हती, त्याच्यामुळे मग एक लिटरचीच घेतलेली आहे. आणि मिल्टनवरती म्हणजे या पाणी बॉटलवरती तीस टक्के ऑफ आहे सध्या, ऑफर असल्यामुळं, आणि बाकी ज्या आहेत त्याच्यावरती पन्नास टक्के आहे. तर माझं मेन काम होतं ते म्हणजे मला मिक्सर घ्यायचा होता, कारण आमचा जो मिक्सर आहे तो खराब झालेला. त्याला तर काय म्हणायचं आहे, आता मेमध्ये त्याला बारा वर्ष होतील, कारण तो लग्नातला आहे आणि आमचा पाठीमागं तो त्याचा जो कॉड आहे तो खराब झालेला, तर तो चेंज केला. आणि आता हा बोरोसिलचा फोर जारचा मी हा मिक्सर घेतलेला आहे, खूप मस्त आहे. रात्रीच पिल्लूने खोलून वगैरे पाहिलेला. तर म्हणजे तीन जारचा देखील होता, परंतु म्हटलं आपण पहिलाही तीन जारचाच वापरलाय, तर आता काहीतरी थोडंसं वेगळं म्हणून चार जारचा. रेग्युलरची जी भांडी असतात मिक्सरची ती आहेत ही. आणि याच्यामध्ये आहे ज्युसर, खूप छान असं आहे हे भांडं. तर बघूया आता याच्यामध्ये ज्यूस वगैरे केल्यानंतर मी व्हिडिओ शूट करेलच. मस्त आहे, पण एकही वस्तू पिलूने पॅकिंग ठेवलेली नाही, सर्व वस्तू खोललेल्या आहेत. आणि आता दुपारचे बारा वाजलेत, तर पिलू येण्या अगोदर म्हटलं व्हिडिओ शूट करून घ्यावा, कारण त्याचा खूप जास्त गोंधळ असतो आणि मदत करण्याची त्याची भावना असते, परंतु मग लेकरांची जास्त लुडबुडच असते. तर आजचा व्हिडिओ असा होता. मग जे काही मी काल आणलेलं साहित्य आहे ते तुम्हाला आज दाखवलेलं आहे, ते व्यवस्थित ठेवायचं. आणि अशी होती आमची कालची शॉपिंग. तर ज्या काही वस्तू मला आवश्यक होत्या त्याच घेतलेल्या आहेत, एक्स्ट्राच्या काही घेतलेल्या नाहीत. जर तुम्हाला सोनी गिफ्ट्समधून खरेदी करायची असेल तर सध्या ऑफर्स चालू आहेत. पा पाच मार्चपासून चालू झालेली आहे आणि चोवीस मार्चपर्यंत ती चालू राहणार आहे. पंचवीस मार्चपासून ती बंद असणार आहे. तर जर जर तुम्हाला खरेदी करायचं असेल, काही महत्त्वाच्या गोष्टी घ्यायच्या असतील तर नक्की तुम्ही जा, आपला फायदा होतो, बचत होते. आणि हा व्हिडिओ एक दोन दिवसात तुम्हाला नक्की भेटून जाईल, कारण गावाकडचा एक व्हिडिओ आहे तो पडल्यानंतर हा व्हिडिओ पडेल. तर असा होता व्हिडिओ. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.